धाराशिव शहरासह जिल्हा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसानं आपली हजेरी लावली आहे. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळं धाराशिवकर हैराण झाले होते. दिवसभर मोठ्या प्रमाणात मेघगर्जना झाली. त्यानंतर दुपारच्या सुमारास पावसानं आपलं रुद्ररूप धारण केलं. या पावसाचा जोर एवढा होता की अनेक सखल भागामध्ये पाणीच पाणी साचलं होतं. तसंच पाण्याच्या प्रवाहामध्ये अनेक ठिकाणी उभ्या केलेल्या दुचाकी वाहनं वाहून गेल्याचं दृश्य पाहावयास मिळालं. प्रशासन तसंच इतर सामाजिक कार्यकर्ते मदतीसाठी पुढे आले होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.